maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आपण सध्या गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राम झाशीनगर येथे आहोत आणि झाशीनगर येथे तलाठी कार्यालयामध्ये मी सध्या आता उभा आहे. आता ही तलाठी कार्यालयाची इमारत आहे. तर तलाठी कार्यालयाची ही इमारत असताना इथं तलाठी अधिकारी कधी जरी आलेत तर कधीच हजर राहत नाही. त्यांचा हजर असल्याचा प्रमाण कमी आणि गैरहजर असल्याचा प्रमाण हा जास्त आहे. एखादा नागरिक जर त्याच्या आवश्यक कामानिमित्त जर येत असेल तर त्याचा काम होत नाही आणि तो आल्या पावली परत जातो. ह्या प्रकारामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. मॅडम यांचा हा मनमर्जी कारभार इथं सुरू आहे. हा जो झाशीनगर गाव आहे, ह्या झाशीनगरमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे काम वेळेवर होत नसल्यामुळे नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला आता दाखवणार आहे की ही जी तलाठी कार्यालयाची इमारत आहे, ही तलाठी कार्यालयाची इमारत आहे. मी आता तलाठी कार्यालयामध्ये आतमध्ये शिरलो आहे. बघू शकता, कागदपत्र आहे तिथं, खुर्ची आहे, पाण्याची बॉटल आहे, मात्र मॅडम नाही आहे. आता समजा ह्या वेळेस समजा एखादा जर शेतकरी आला किंवा एखादा व्यक्ती आला, नागरिक आला, तर तो ह्या वेळेस नेमकं काय करेल? त्याचं काम व्यवस्थित होईल का किंवा तो आलेपावली वापस जाईल? हे यामागचा कारण आहे. मॅडम व्यवस्थित कार्यालयात हजर नसल्यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणीचा सामना करावा लागत आहे. ह्या निमित्ताने मॅडम नेमकं ह्या कार्यालयात हजर का बरं राहत नाही? विशेष म्हणजे हा जो कार्यालय आहे झाशीनगर, हा येथील मुख्य कार्यालय आहे आणि मुख्य कार्यालय असूनसुद्धा इथे स्थानिक तलाठी अधिकारी हे इथं हजर राहत नाही. इथले जे काही त्यांचे कर्मचारी आहेत सोबतचे काम करणारे, ते कर्मचारी जवळपास 70% 80% तलाठी अधिकारी मॅडमचा काम करत असतात. आता जवळपास जर तुम्ही म्हटले तर ह्या कार्यालयात समजा एखादा व्यक्ती आला तर आपण म्हणू पण शकत नाही की नेमका हा खरंच तलाठी कार्यालय आहे का. त्याच्यामुळे अशा मनमानी करणाऱ्या मॅडमवर योग्य ती कारवाई करून कठोर कठोर चौकशी करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. News15 मराठीसाठी झाशीनगर, गोंदिया.